मराठी हिंदी चित्रपटसृष्टीत अनेक नवोदित कलाकार येतात, पण काही कलाकार पहिल्याच प्रयत्नात प्रेक्षकांच्या मनावर गारूड करतात आणि असंच एक ताजं उदाहरण म्हणजे आर्यन कुमार. नाफ्रेटिन या अलीकडेच प्रदर्शित झालेल्या रोमॅन्टिक नाटकातून त्याने आपल्या अभिनय प्रवासाला सुरुवात केली आहे. समीक्षक आणि प्रेक्षक दोघांनीही त्याच्या अभिनयाचं भरभरून कौतुक केलं आहे.
जूनला नफरते नावाचा जो मूवी आहे, आर्यन कुमार त्यामध्ये हिरो आहे. अतिशय उत्तम मूवी आहे हा. सर्वांनी येऊन बघावे अशी सर्वांना विनंती आहे. खूप छान मूवी झालेला आहे. आम्ही बघितलं आहे, खूप मोठ्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळालेला आहे. खूप गर्दी आहे थिएटरला, शो पण फुल आहे. धन्यवाद.
उत्तम असा चित्रपट बनवलेला आहे. त्यांची पर्सनॅलिटी एकदम अतिउत्तम बनवलेली आहे त्यांनी. खूप छान असा बनवलेला आहे. ट्रेलर पाहिले तर ट्रेलरमध्ये अत्यंत आवश्यक असा हा पिक्चर आवश्यक पहा आणि फॅमिलीसहित पहा.
आम्हाला हा पिक्चर पहिल्यांदा पाहायला भेटतोय. खूप आनंद वाटतोय. आपली सर्व ग्रुपचे लोक आल्याबद्दल खूप आनंद वाटतोय सर्वांना.
आम्ही आज नफरती फिल्म पाहण्यासाठी आलो आहे विथ फॅमिली. आर्यन कुमारांचा पिक्चर आहे आणि यूट्यूबवरती टीजर बघितल्यानंतर आम्हाला खूप आवडलं. म्हणजे चला एकदा जाऊन बघूनच येऊ आणि मस्त पिक्चर आहे. माझ्या मित्रांनी बघितलं, मला तू एकदा जाऊनच येऊ. आम्ही फॅमिलीसोबत आलो आहे.
आर्यन कुमारचा जो मूवी बघायला आलेला आहे विथ फॅमिली, एकदम बेस्ट मूवी आहे. हा मूवीबद्दल खूप छान स्टोरी आहे.
आज या ठिकाणी आम्ही विथ फॅमिली मूवी बघायला आलो. आर्यन कुमारचा नफरती मूवी आहे आणि बऱ्याचशा दिवसातनं ऐकलं होतं की मूवी फार छान आहे आणि आपल्याला शिकायलाही पण फार चांगलं मिळणार आहे आणि पूर्ण हाऊसफुल गर्दी आहे. सर्वांचे मॅक्झिमम लोक जे आहेत ते विथ फॅमिली मूवी बघायला आले. तर त्याचा आम्ही एन्जॉय घेतो.
मूवी देखने के लिए आया हूँ. आर्यन कुमार का मूवी है. मैंने यूट्यूब पे ट्रेलर देखा था, बहुत अच्छा स्टोरी है, एकदम दर्दनाक. मुझे बहुत अच्छा लगा उसका ट्रेलर देख के. इसके लिए मैं आज यहाँ पे आर्यन कुमार का मूवी नफरतें देखने के लिए आया हूँ. धन्यवाद.
आज आम्ही मूवी बघायला आलेलो आहोत आर्यन कुमार सरांचा. आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत आणि आम्ही खूप एन्जॉय पण करणार आहोत. Thank you.
या चित्रपटात आर्यनबरोबरच तनिष्क राजन, चंद्रप्रकाश ठाकूर, मुकेश ऋषी यांच्यासारखे नावाजलेले कलाकार झळकत आहेत. या चित्रपटात भावनांचा गुंतागुंत, नात्यांची गुंतागुंत, आत्मशोध यांचा सुरेख मिलाफ आहे. या दमदार पदार्पणानंतर आर्यन कुमारकडून अधिक आशयघन आणि व्यावसायिक चित्रपटांची अपेक्षा केली जाते आहे. नाफरेटीने आर्यनसाठी एक भक्कम पायाभरणी केलेली असून हिंदी सिनेमासृष्टीला मिळालेला हा नवा चेहरा भविष्यात झळकणार यावर आता कुठलीही शंका उरलेली नाही. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.